Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
एकनाथ शिंदेंचं सांगोल्यातील सभेतून मी शहाजी बापूंच्या पाठीशी आहे असं सांगणं आणि मुख्यमंत्री फडणवीसांच्या सभेनंतर शहाजी पाटलांच्या कार्यालयावर पडलेली धाड, ही दोनच उदाहरणं सांगोल्यातील राजकारण किती पेटलंय हे सांगण्यासाठी पुरेसे आहेत. सांगोला नगर परिषद निवडणुकीत महायुतीत असणारे हे दोन पक्ष आमने सामने आलेत, तर गेल्या 5-6 दशकात इथला प्रमुख पक्ष असलेल्या शेकापनं इतिहासात पहिल्यांदाच नमती भूमिका घेतली आहे. पण भाजपने शिवसेनेच्या शहाजी पाटलांना सोडून शेकापशी युती का केली आहे? कुणाच्या तरी सांगण्यावरून शहाजी बापूंच्या ऑफिसवर छापा पडलाय का? नव्या समीकरणांमुळे सांगोल्याचं राजकारण का आणि कसं बदललंय याचीच माहिती तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. आतापर्यंत सांगोला दिवंगत गणपतराव देशमुखांच्या पाठीमागे राहिलंय. निवडणूक विधानसभेची असो की नगर परिषदेची, शेकापनं नेहमीच पुरोगामी विचारांच्या पक्ष आणि संघटनांसोबत आघाडी केली आहे. पण इतिहासात पहिल्यांदाच शेतकरी कामगार पक्षानं भाजपची युती केली आहे. भाजपच्या जयकुमार गोरेंनी शेकापचे आमदार Babasaheb Deshmukh आणि deepak Salunkhe पाटलांना सोबत घेत सांगोला नगर परिषदेसाठी शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्रितपणे पॅनल दिलंय. तर दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार शहाजी पाटलांनीही शड्डू ठोकलाय. हा सत्ता संघर्ष एवढा वाढलाय की पक्षाच्या कार्यालयांवर धाडी पडतायत. पण हा वाद एवढा का पेटलाय त्यामागील पार्श्वभूमी पाहूयात. मुख्यमंत्री फडणवीसांनी सोलापूर जिल्ह्यात 100%चा नारा देत सर्वच्या सर्व 12 ठिकाणी भाजपचा नगराध्यक्ष बसवण्याचे आदेश दिले. अक्कलकोट आणि पंढरपूर सारख्या ठिकाणी फडणवीसांनी दिलेल्या जबाबदारीनंतर जोरदार तयारीही झाली. पण मंगळवेढा आणि सांगोला सारख्या ठिकाणी भाजपची ताकद कमी असल्यानं पालकमंत्री जयकुमार गोरेंनी डावपेच आखायला सुरुवात केली. जसं मंगळवेढ्यात अजित पवारांच्या उमेदवारालाच कमळावर उभं केलं, तसंच सांगोल्यातही शेकापच्या माजी नगराध्यक्षाला कमळ हाती घेण्यावाचून भाजपनं पर्याय ठेवला नाही. अर्ज भरण्यास काही कालावधी शिल्लक राहिलेला असतानाच शेकापच्या नेत्याला अचानकपणे भाजपमध्ये घेत नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरून टाकला. आता साळुंखेचा गट आणि शेकापच्या मदतीनं सांगोला नगर परिषद शहाजी पाटलांच्या ताब्यातून काढून घेण्यासाठी भाजपने चंग बांधलाय. मावळत्या सांगोला नगर परिषदेमध्ये शेकाप आणि साळुंखे पाटील आघाडीचे 11, शहाजी पाटलांच्या आघाडीचे 8 आणि एक अपक्ष नगरसेवक होता. नगराध्यक्ष पदाची सूत्र शहाजी पाटलांच्या उमेदवाराकडे होती. ही जुनी समीकरणं पाहता शेकाप आणि साळुंकेंच्या गटाला प्रत्येकी 9 जागा देणाऱ्या भाजपनं 5 जागा घेत नगराध्यक्षपद मात्र स्वतःकडे ठेवलंय. मारुती बनकर यांना नगराध्यक्ष पदासाठी भाजपनं रणांगणात उतरवलंय. हेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असलेल्या बनकरांनी दिवंगत आमदार गणपतराव देशमुखांच्या खांद्याला खांदा लावून शेकाप सांगोल्यामध्ये रुजवला आणि टिकून ठेवला. ह्याच बनकरांनी सांगोल्याचं नगराध्यक्षपदी भूषवलेलं आहे. पण गणपत आबांच्या जाण्यानंतर होत असलेल्या नगर परिषदेच्या पहिल्याच निवडणुकीत शेकापचा शिलेदार असणाऱ्या बनकरांना कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवावी लागते.
पक्षचिन्हापेक्षा विकास महत्त्वाचा, विकासासाठी आघाडी केली तर गैर काय म्हणत शेकापचे आमदार बाबासाहेब देशमुखांनी मात्र भाजप शेकाप युतीचं समर्थन केलंय.
डावे उजवे ह्याच्यापेक्षा विकास महत्त्वाचा आहे, इथल्या जनतेला विकास महत्त्वाचा आहे आणि बाकी इतर ठिकाणी बाकीचे परंपरागत विरोधक एकत्र स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये येऊन निवडणुकीला सामोरे जात आहेत. तर आम्ही विकासासाठी जर एखादी आघाडी केली असेल तर त्यात गैर काय?
भाजप आक्रमकपणे निवडणुकीच्या मैदानात भिडलेली असताना एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार Shahaji Patil एकाकी झुंज देत आहेत. शेवटच्या दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मी शहाजी बापूंच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे म्हणत ताकद देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सभा पार पडली. यातून सांगोल्याचा चेहरा मोहरा बदलू म्हणत फडणवीसांनी मतदारांना साद घातली. याआधी गणपत आबांविरोधात प्रचार करावा लागायचा, आता शेकाप भाजपसोबत आहे याचा आनंद असल्याचं फडणवीसांनी या सभेतून बोलून दाखवलं. मात्र याच फडणवीसांच्या सभेनंतर आमदार शहाजी पाटलांच्या कार्यालयावर रात्री 10:30च्या सुमारास LCB आणि निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाची धाड पडली. त्यानंतर हा राजकीय वाद आणखी पेटला. शहाजी पाटलांनंतर शेकाप आणि इतर पक्षाच्या कार्यालयावरही छापे पडल्याची माहिती आहे. पण शहाजी पाटलांनी या धाडीनंतर Jaykumar Gore आणि deepak Salunkhe पाटलांचं नाव घेत हल्लाबोल केलाय. तर साळुंखे पाटलांनी शहाजी बापूंचे हे सगळे आरोप खोडून काढलेत.
माझी जाहीर सभा झाल्यानंतर कारण नसताना मला गेली 3-3.5 तास या ठिकाणी प्रचार सोडून बंद खोलीत कोंडून ठेवलं. माझं ऑफिस तपासलं, माझी हॅरेसमेंट झाली. हे पालकमंत्री Jaykumar Gore आणि माजी आमदार deepak Salunkhe यांची कटकारस्थान आहेत. या बाबतीत मी मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा यांच्या तक्रार करणार आहे. अशा पद्धतीनं पक्षाच्या काम करणाऱ्या लोकांना त्रास देणे बरोबर नाही. आणि ही निवडणूक मला जेरबंद गेली 8 दिवस जेरबंद करण्याचं चाललेलं आहे.
ती माझ्या ऑफिसलाही ती येऊन गेले तपासणी करून, आमच्या निवडणुकीच्या पक्ष कार्यालयातही गेले, कदाचित ती त्यांच्याकडेही गेले असतील. त्यामुळे ही काय राजकीय स्टंटबाजी नाही. मूळ विधानसभेच्या निवडणुकीनंतर वैफल्यग्रस्त झालेल्या शहाजी बापूंनी त्याचबरोबर आमची दुपारची कालची मुख्यमंत्र्यांची सभा ही अतिशय ऐतिहासिक सभा झाली आणि त्या सभेला सगळा अंदाज बघितला आणि पराभव शहाजी बापूला उद्याच्या नगरपालिकेचा डोळ्यापुढं दिसायला लागला. त्याच्यामुळं ही सगळी शहाजी बापूनं नाटकबाजी केलेली आहे आणि शहाजी बापूला ही जुनी सवय आहे. रडायला काय काय हे झालं होतं, शहाजी बापूला. त्याला तर त्याच्या डोळ्यात पाणी तर नाटकबाजी इतकं लगेच येतं की ते त्यातलं ह्या सगळ्या लबाडाचा, देशातल्या लबाडाची जर स्पर्धा घेतली तर याचा बिनविरोध अध्यक्ष शहाजी बापू होईल.
सांगोल्यातील या सगळ्या घडामोडी आताच्या असल्या तरी बाबासाहेब देशमुखांच्या माध्यमातून विधानसभेला याची पायाभरणी झाली होती. काय झाडी काय डोंगर असं म्हणत गुवाहाटी गाठणारे Shahaji Patil आणि त्यांच्या शिंदे सेनेमुळे भाजप पुन्हा एकदा सत्तेत आले. त्याच पक्षाच्या गोरेंसारख्या नेत्यांनी केलेल्या खेळीमुळे Shahaji Patil सांगोल्यात 2024च्या विधानसभा निवडणुकीत पराभूत झाले. विधानसभेला शेकापचे उमेदवार बाबासाहेब देशमुखांना शिवसेनेचे उमेदवार शहाजी पाटलांविरोधात मदत केली असा जाहीर खुलासा गोरेंनी केला होता. यावर आमदार देशमुखांनी गोरेंनी मदत केल्याची कबुली दिली होती.
दीपक आबांचं गणित त्यांच्या त्यांच्या पद्धतीने बरोबर असेल. मी तेवढा राजकारणामध्ये माझा अनुभव कमी आहे. हा, मला आपल्याला सांगायला काही गैर वाटणार नाही की जयाभाऊंनी मला मदत केली का तरी केली आणि ती अख्ख्या तालुक्याला माहीत आहे. माझं आणि जयाभाऊंचं मैत्रीचं नातं आहे.
याच 2024च्या विधानसभा निवडणुकीत अजितदादांच्या राष्ट्रवादीत असलेले deepak Salunkhe पाटील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून लढले होते, मात्र त्यांच्या पदरी पराभव आला होता. त्यानंतर कमळ हाती घेण्यासाठी साळुंखे पाटलांनी जंग जंग पछाडलं, मात्र स्थानिक भाजप नेत्यांच्या विरोधामुळे साळुंखे पाटलांचा भाजप प्रवेश अडलाय. साळुंखे नाही आता भाजपसोबत जाण्यावाचून पर्याय उरलेला नाही. त्यामुळे विधानसभेपासून भाजपने सांगोल्यात पेरणी केली. या दोघांनाही सोबत घेत आता नगर परिषद आणि आता येणाऱ्या काळात 2029च्या विधानसभेतही कमळ फुलवण्याचा भाजपचा प्लान पूर्णपणे तयार आहे. तर दुसरीकडे विधानसभेच्या पराभवानंतर सांगोल्यातील नगर परिषदेतली सत्ता जाऊ नये यासाठी Shahaji Patil एकाकी किल्ला लढवत आहेत. एकमेव सत्तास्थान हातून जाऊ नये यासाठी Shahaji Patil मतदारांना भावनिक आवाहनही करतायत. तर सांगोल्याचा बुरुज ढासळवण्यासाठी भाजपचे हे असे जोरदार हल्ले सुरू आहेत. म्हणूनच सांगोल्याचं राजकारण एवढं पेटलंय आणि सोलापूर जिल्ह्यातील बहुतेक ठिकाणी आपल्याला सांगोल्यासारखं चित्र पाहायला मिळेल. या व्हिडिओ तिथंच थांबूयात. शेकापने भाजपसोबत जाऊन चूक केली का? शिवसेनेचे शहाजी बापू पाटील सांगोल्याचा गड वाचवतील का? त्या धाडी कुणाच्या सांगण्यावरून पडल्या होत्या? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि विश्लेषणासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.